नॉर्थ सिक्कीममध्ये लाचुंग गावापासून साधारण तीस किलोमीटर अंतरावर झिरो पॉईंट हा एक पॉईंट आहे तिथे बर्फाचे डोंगर आणि संपूर्ण बर्फाच्या दीत शिखरे आपल्याला पाहायला मिळतात तो पॉईंट पाहून परत आपण येत असताना आपल्याला युमथांग व्हॅली आपल्याला लागते आणि ही युमथांग व्हॅली हो, व्हॅली ही लाचुंग चू नदीच्या काठावर आहे आणि या व्हॅलीचं वैशिष्ट्य म्हणजे इथे जांभळ्या रंगाची रानफुले तसेच विविध रंगाची फुले या संपूर्ण पठारावर या व्हॅलीमध्ये आपल्याला आपलं मन आकर्षण घेतात तसेच इथे आपल्याला या हे प्राणी गवत खात अस खात असताना आपल्याला आढळून येतात आणि इथे एक जवळ गरम पाण्याचा धडा देखील आहे आपण हँगिंग ब्रिजवरून पलीकडे गेल्यानंतर आपल्याला थोड्या पायऱ्या चढून गेल्यानंतर ताशा चू असा गरम पाण्याचा स्प्रिंग आपल्याला लागतो आणि त्याचे औषधी उप उपयोग भरपूर आहेत तसेच हे एक धार्मिक स्थळ देखील मानलं जातं आणि या, या युमथांग व्हॅली पाहण्यासाठी बरेच पर्यटक इथे येत असतात आणि हे एक ह्या भागातील आकर्षण आहे पर्यटकांना आकर्षण घेण्याचं हे एक अतिशय सुंदर असं आर आकर्षक पर्यटन स्थळ आहे आणि झिरो पॉईंटला आपण जाताना किंवा येताना आपण ह्या युमथांग व्हॅली पाहण्यासाठी थांबू शकतो <स्थाथ> Be done. You and that's not the point. I can smooth, but you got no poop. So simple, you just gotta move. Why you gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. Come here for you, dude. You're killing the mood. Oh, you being so rude. Get out.